नमस्कार, Veg varieties मध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. सध्या धनुर्मास म्हणजे सूर्य धनुराशीत असण्याचा हा काळ. बरेचदा काय होतं, आपल्याला खूप पदार्थ आवडतात, पण इतर ऋतूंमध्ये हेच पदार्थ पचायला जड असतात. पण सध्याच्या या बदलत्या वातावरणामुळे या हिवाळ्यात थंडीच्या वातावरणात आपल्याला हे सगळे पदार्थ पचवायला सोपे जातात. आपलं शरीर हे सगळे जड पदार्थ इझिली पचवू शकतं. तर अशाच सगळ्या पदार्थांचा समावेश असलेली स्पेशल थाळी म्हणजेच धुंदूरमास स्पेशल थाळी कशी करायची ते आज आपण बघणार आहोत.
सुरू झालाय आणि सगळीकडे छान छान हिरव्यागार कलरफुल अशा भाज्या, आपले शेतीचे जिन्नस या सगळ्याची मुबलकता वाढलेली आहे. आणि त्यानुसार या हिवाळ्यात आपण जो काही आहार घेतो तो त्याचं छान पचन होतं, आपली पचनशक्ती जास्त कार्य करत असते. आणि म्हणून पूर्वजांनी आपल्याला प्रत्येक ऋतूनुसार आहाराची एक परंपरा दिलेली आहे आणि त्या त्या वेगवेगळ्या सणावाराला त्या त्या आहाराचं महत्व सांगितलेलं आहे. आता आपल्याकडे मकर संक्रांत येते, तर मकर संक्रांतीसाठी ही आपण पूर्ण लेकूरवाळी पद्धतीची भाजी करणार आहोत. बाजरीची त्यासाठी भाकरी आहे, तिळाची चटणी करणार आहोत, मूगडाळीची तांदळाची खिचडी असते आणि गोड पदार्थ म्हणून गुळाच्या पोळीचं संक्रांतीला अनन्यसाधारण महत्व आहे. तर अशी आज आपण स्पेशल धुंदूरमास म्हणून थाळी आज करणार आहोत, ती आपण बघूया. प्रथम आपण गुळ पोळीसाठी हे पीठ मळणार आहोत. त्यासाठी इथे 2 कप गव्हाचं पीठ घेतलंय, त्यामध्ये हे 2 चमचे आपण बेसन पीठ मिक्स करायचं. बेसन पीठ अशासाठी घालायचं की त्याला छान खमंगपणा आणि खुसखुशीतपणा येतो. यामध्ये किंचितसं हे मीठही मिसळलेलं आहे चवीसाठी आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचे सुके जिन्नस. आणि आपली पोळी छान एकदम खुसखुशीत होण्यासाठी हे 2 चमचे तेल घेतलेलं आहे, ते कडकडीत करून यावर घालून घ्यायचं आणि हे तेल ह्या पिठाला छान असं चोळून घ्यायचं. 1 ते 2 मिनिटं हे पिठाला मस्त चोळून घ्यायचं. हे बघा, हे इतकं असं चोळायचं की आपलं हे पीठ असं रवाळ हाताला लागलं पाहिजे आणि असा मुटका वळल्यावर त्याचा असा मुटका तयार झाला पाहिजे. आता हे आपलं छान तयार झालंय. हे पाण्यामध्ये भिजवून घेऊया, थोडं थोडं पाणी घालूया. पीठ जास्त सैलही करायचं नाही आणि घट्टही जास्त करायचं नाही, म्हणजे पोळीपेक्षा थोडं घट्ट आणि पुरीपेक्षा थोडं सैल.
हे बघा, हे असं आपलं पीठ मळून तयार केलेलं आहे. इतपत ठेवायचं. आता हे आपण झाकून ठेवूया. आपलं आता हे पीठ भिजवून तयार आहे. हे असं झाकून ठेवूया 15-20 मिनिटं. हे झाकून म्हणजे हे तयार होईपर्यंत आपण इकडे सारण करून घेऊया. त्यासाठी हे एक वाटी ती खमंग असे भाजून घेतलेले आहेत, ते मिक्सरमध्ये घालूया. त्यामध्ये दाणे भाजून हे कूट करून घेतलेलं आहे आधीच. थोडंसं खोबरं अर्धी वाटी भाजून घेतलेलं आहे, तेही याच्याबरोबर बारीक करून घेऊया आणि हे मिक्सरला फिरवून घेऊया. हे बघा, आपण हे तीळ असे छान बारीक करून घेतले, तीळ खोबरं. त्याच्यात दाणेही आपण बारीक करून घालूया, हे घातलेले आहेत. तर या सगळ्यामध्ये आपण हे 2 चमचे डाळीचं पीठ आहे, ते तुपावर छान खमंग भाजून यामध्ये घालायचं. आणि काय होतं, आपल्या पोळीचा जो गूळ तयार केलेला असतो म्हणजे हे सारण, हे पोळी भाजताना बाहेर येत नाही. आणि हे जेवढं आपलं हे तयार हे आहे तीळ आणि खोबरं दाणे, ह्याच्यात डबल आपण गूळ घ्यायचा आणि तोही याच्यात मिक्स करूया. मग मी तुम्हाला गूळ डबल म्हटलं, पण डबल म्हणजे जेवढे तीळ घेतो त्याच्या डबल गूळ, किंवा तीळ खोबरं आणि दाण्याचं जेवढं मिश्रण आपलं तयार होतं तेवढा जेवढ्याच तेवढा गूळ घ्यायचा. आणि हा आता गूळ सगळा एकत्र चोळून घेतलाय. आता तरी सुद्धा आपण ह्याच्यात असे जे खडे राहतात त्यामुळे हे सगळं परत मिक्सरला बारीक करून घेऊया. मध्ये हे जायफळ आहे, हे किसून घालूया स्वादासाठी. गूळ आहे, तीळ आहेत म्हणून जायफळाचा स्वाद चांगला लागतो. तुम्हाला आवडत असेल तर वेलचीही घालू शकता. हे बघा, गूळ घालून आपलं हे सारण तयार आहे. असं छान असं मऊसूद आपलं सारण तयार होतंय. बघा, पुरणपोळीसारखंच पुरणासारखंच हे सारण होतं आपलं. बघा, धुंदूरमास थाळी म्हणजेच संक्रांतीचा मेन पदार्थ गुळाची पोळी आज आपण बघूया आता. त्यासाठी इथे आपलं हे गुळाचं सारण तयार आहे. पोळीसाठी हे आवरणासाठी आपलं पीठ तयार आहे. आता हे बघा, दोन्हीची कन्सिस्टन्सी सारखीच आहे. पीठ इतपत मऊ आहे तितपतच ही आपलं सारणही मऊ आहे. हे बघा, तर हे थोडंसं मळून घेऊया पीठ. तर त्यासाठी ही लिंबा एवढी गोळी काढून घेतली. लाटण्यासाठी म्हणून हे तांदळाचं पीठ घेतलं. तांदळाचं पीठ घेतलं म्हणजे पोळी चांगली सरकते. तर याची आपण अशी वाटी तयार करून घेऊया. मोदकाला करतो, पुरणपोळीला करतो त्याचप्रमाणे. आणि जेवढी पिठाची गोळी होती त्याच्यापेक्षा मोठी पुरणाची गोळी घ्यायची, ते यामध्ये घालायची. आणि ही वाटी हळूहळू एका हाताने पुरण खाली प्रेस करायचं आणि साईडचं पीठ वर घ्यायचं. अशा तऱ्हेने त्याचं तोंड बंद करून घ्यायचं. हे बघा. आणि आता ही पोळी आपण तांदळाच्या पिठावर लाटून घ्यायची. एकदा या साईडने, एकदा या साईडने अशी उलटी सुलटी लाटून घेतली की सगळीकडून पोळी सारखी लाटली जाते. जास्त जाड पोळी ठेवायची नाही. ही बघा, आपली ही गोड पोळी लाटून तयार आहे. इतपत पातळ जाड अशी आहे, जास्त जाडही नाही, जास्त पातळ नाही. आणि हे बघा, छान सगळीकडे पुरण आपलं काठापर्यंत शेवटपर्यंत गेलेलं आहे. आता आपण तवा तापत ठेवलेला आहे, त्यावर ही पोळी टाकूया. हे बघा, आता या पोळीला असे सगळीकडे असे फुगे फुगे आलेत, फोड आलेत, म्हणजे खालची बाजू आपली छान भाजली आहे. आता ही पोळी उलटी करूया. उलट्या बाजूने खरपूस भाजून घेऊया. आता यावर असं हे तूप सोडून घ्यायचं. यातील स्पेशल पंचमेळी भाजी किंवा यालाच लेकुरवाळी भाजी पण आपण म्हणू शकतो, तर ती आज सुरुवात करूया. त्यासाठी हे भांडं आपण गरम करून घेतलंय, त्यामध्ये 3 चमचे तेल घातलेलं आहे. त्याच्यासाठी आपल्या एवढ्या भाज्या इथे तयार आहेत.
साधारण पाऊण वाटी वांगी आहेत, 1 वाटी पावट्याच्या शेंगा आहेत, पाऊण वाटी मटारचे दाणे आहेत, पाऊण वाटी गाजराचे बारीक तुकडे आहेत, 2 बटाटे बारीक करून घेतलेत. त्यामध्ये तुम्ही घेवडीच्या शेंगाही घालू शकता सोलून. नंतर आपण जर शेगलाची शेंग म्हणतो तीही घालू शकतो. एवढ्या भाज्यांसाठी इथे 3 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. गरम झालंय, आपण आता फोडणी करूया. मोहरी घातले, जिरं घातलंय, हे छान तडतडलं. त्यावर 2 छोटे चमचे हिंग घालायचा, 1 चमचा हळद घातले. आपली फोडणी तयार झाली. यामध्ये आपण फोडणी तयार झाले, यामध्ये 4 पानं आपण कढीपत्त्याची घातले. तो थोडासा चुरचुरला की मग आपण हे बटाटे चिरून घेतले, ते प्रथम घालायचे. यावर वांग घातलंय, यावर हे गाजर घालून घ्यायचं. पावट्याचे दाणे घालून घेतले आणि मटार घालून घ्यायचे. सगळ्या भाज्या आपण घालून घेतल्या. छान परतून याला एक वाफ आणून घ्यायची, कारण का आपण पावटा घातलाय त्याला एक प्रकारचा वास असतो, तो कमी होण्यासाठी वाफ काढून घ्यायची. हे बघा, छान आपली भाजी वाफले. पण हे भाजीसाठी वेगळं वाटण केलेलं आहे या भाज्यासाठी. हे वाटण म्हणजे काय आहे, 2 ते 3 चमचे तीळ घेतलेले आहेत भाजून, 2 चमचे सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे, 2 ओल्या मिरच्या यामध्ये घालून हे असं वाटून घेतलेलं आहे. त्या दिवसात तिळाच्या याला जास्त महत्व आहे म्हणून हे तिळाचं वाटण घातलेलं आहे. तर हे घातल्यावर पण जरा वाफवून घ्यायचं. आता यामध्ये आपण 2 भांडी गरम पाणी घातलेलं आहे.
जसं आपल्याला दाटपणा हवा असेल, रस्सा हवा असेल त्या प्रमाणात आपण पाणी घालायचं आपल्या आवडीनुसार. आता ही भाजी पूर्णपणे आपण थोडी शिजवून घेऊया. बघा, भाजी आपली आता ही शिजली, बटाटा वगैरे छानपैकी शिजलाय. हा बघा, मऊ झालाय. आता यामध्ये थोडीशी भाजी मिळून येण्यासाठी एक चमचाभर दाण्याचं कूट घालायचं, चमचाभर मीठ घालायचं, 2 चमचे आपले किंवा आपल्या आवडीनुसार लाल तिखट घालायचं, 1.5 टीस्पून गोडा मसाला घालायचा आणि एक साधारण 2 ते 3 चमचे असा गूळ घालायचा आणि एक चमचाभर तुम्ही चिंचेचा कोळ घालू शकता किंवा अशी चिंचही डायरेक्ट घालू शकता. आणि ही भाजी आता आपण छान आटवून घ्यायची. बघा, आपली भाजी मस्त शिजून तयार आहे. याला थोडासा रस ठेवायचा, म्हणजे बाजरीची भाकरी यामध्ये कुस्करून खूप छान लागते. याची ओली चटणी करूया. त्यासाठी मिरचीचे तुकडे घातले, 2 ते 3च लसणी घालायच्या. हे 2 चमचे सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे ते घातलंय. चटणी मिळून येण्यासाठी दाणे भाजून त्याचं कूट करून घेतलंय, तेही 2 चमचे घातलंय. आणि हे 2 मोठे चमचे तीळ आहेत, तेही भाजून घेतलेले आहेत, ते घातले. साधारण अर्धा चमचा मीठ घालायचं, एक चिमटीभर साखर घालायची आणि पाव वाटी पाणी घालायचं. हे बघा, आपली ही तिळाची चटणी, ओली चटणी तयार आहे. आता यावर आपण छान तडका घालूया. एक चमचा तेल तापत ठेवलेला आहे.
त्यामध्ये एक चिमटी मोहरी, एक चिमटी जिरं घालायचं. गॅस आपला बारीक करायचा, हिंग घालायचा, थोडा कढीपत्ता घालायचा. आणि कढीपत्ता छान चुरचुरला की हा तडका आपण चटणीवर घालायचा. नंतर यावर अशी कोथिंबीर आपण घालायची. कोथिंबीर वाटताना घातली तरीही चालते, पण त्याचा हिरवा रंग चटणीला येतो. तिळाची पांढरी शुभ्र चटणी छान वाटते, म्हणून अशी वरून कोथिंबीर घालायची.
आता आपण करूया साधी पण पोटाला आधार देणारी अशी मुगा तांदळाची खिचडी. त्यासाठी मी इथे कुकरमध्ये 2 ते 3 चमचे तेल गरम करून घेतलंय. त्यात मोहरी घालतीये. मोहरी छान तडतडली की आपण त्यात हिंग घालून घेऊया, थोडीशी हळद घालूया, कढीपत्त्याची पानं देखील घालून घेऊया. कढीपत्त्याने खिचडीला खूप छान स्वाद येतो. आणि ह्यावर साधारण 15 मिनिटं भिजवून घेतलेले मुगाची डाळ आणि तांदूळ घालून घेऊया. इथे मी 1 वाटी मुगाची डाळ आणि 1 वाटी तांदूळ असे 15 मिनिटं भिजत ठेवलेले होते. आता हे मुगाची डाळ आणि तांदूळ हाताला हलके लागेपर्यंत आपण परतून घेणार आहोत. त्यात चवीनुसार तिखट घालून घेऊया. आपली ही धुंदूर मास स्पेशल थाळीतली डिश आहे, त्यामुळे आपण ह्यात तिळाचा आणि खोबऱ्याचा वापर करणार आहोत. इथे मी पांढरे तीळ आणि सुकं खोबरं भाजून घेतलेलं होतं आणि ते मिक्सरला छानपैकी वाटून ह्यात घालून घेतेय. त्याचबरोबर 1 ते 1.5 चमचा आपण इथे गोडा मसाला देखील घालून घेणार आहोत. आता हे सगळं मिश्रण परत आपण छानपैकी परतून घेणार आहोत. लक्षात ठेवा, तांदूळ हाताला हलके लागेपर्यंत परतून घ्यायचे आहेत. आता चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि परत एकदा मिश्रण छान ढवळून घेऊया, परतून घेऊया.
आता मूग डाळ आणि तांदळाच्या दुप्पट आपण ह्यात पाणी घालून घेणार आहोत. आपलं टोटल मिश्रण 2 वाट्या होतं, त्यामुळे इथे आपण 4 वाट्या पाणी घालून घेतोय. हे सगळं मिश्रण छानपैकी मिक्स करून घेऊया आणि कुकरचं झाकण बंद करून 3 शिट्ट्या करून घेऊया. जर का तुम्हाला खिचडी छान मऊ हवी असेल तर तुम्ही 4 शिट्ट्या देखील करू शकता.
आपण गुजराती कढी करतोय, काय फार वेगळी नसते ती. त्यासाठी आपण हे तूप घातलेलं आहे 2 चमचे. गुजराती कढीमध्ये आपली ओली मिरची वगैरे असं काय नसतं, लवंग दालचिनीचा वापर केलेला असतो. तापलंय, त्यामध्ये ही लवंग दालचीन आपण घातली, चीन असं घातलंय. ही सुकी लाल मिरची एक फोडणीत घातली आहे. यामध्ये हळद वगैरे काही नसते, तुमची कढी पांढरी असते आणि घट्ट असते. आता या फोडणीवर आपलं ताक घालायचं. हे बेसन पीठ असं छान पाण्यामध्ये मिक्स करून घेतलंय, हे या ताकाला लावायचं, म्हणजे दाटपणा येतो आणि कढी फुटतही नाही. यामध्येच किंचित आलं घालायचं, एक चमचाभर मीठ घालायचं. जरा कढी गोडसर असते, आंबट गोड, म्हणून साखर जरा जास्त घालायची आपल्या नेहमीच्या कढीपेक्षा. आणि हे छान उकळवून घ्यायचं. हे बघा, कढी आपली आता छान उकळली आहे. आता या स्टेजला आपण गॅस बंद करूया आणि थोडीशी वरून कोथिंबीर घालूया बारीक चिरलेली. आपली गुजराती कढी तयार आहे. बाजरीची आता भाकरी करून घेऊया. त्यासाठी हे 4 मोठे चमचे म्हणजे 4 कप बाजरीचं पीठ घेतलंय. यामध्ये 1 चिमटी मीठ घालायचं आणि थोडंसं अर्ध भांड उकळतं पाणी घालायचं. आता या उकळत्या पाण्यात सगळीकडे हे पाणी याला लावून घ्यायचं. हे गरम पीठ घालून असं लावून घेतलंय, गरम पाणी घालून लावून घेतलंय. आता थोडं थोडं गार पाण्यात असा हात बुडवायचा आणि सगळं पीठ असं मळून घ्यायचं.
बघा, छान असं पीठ जोर लावून मळून घ्यायचं पीठ, म्हणजे आपली भाकरी छान होते. हे बघा, मळून मळून पीठ असं मऊ करायचं. मध्ये वाटलं तर असा नुसता पाण्यात हात बुडवायचा आणि ते मळायचं. जेवढं पीठ मळू तेवढी भाकरी चांगली होते आणि भाकरीच्या कडा फुटत नाहीत. आता यामधला एका भाकरीचा गोळा काढून घ्यायचा, तोही परत जरा मळून घ्यायचा. भाकरीचा असा गोळा करून घेतलाय. भाकरी थापेपर्यंत गॅसवर तवा तापत ठेवलेला आहे. पोळपाटावर असं थोडंसं पीठ घालायचं पिठीसाठी, थोडं वरती घालायचं आणि अशी या बोटाने भाकरी कडेकडेने थापून घ्यायची. मध्ये अशी उचलून घ्यायची, खालचं पीठ असं सरळ करायचं, या भाकरीवर हात फिरवायचा आणि परत थापायची. ही भाकरी आपली थापून तयार आहे. यावर स्पेशल संक्रांत हिवाळ धुंदूरमास थाळी म्हणून या भाकरीवर असे वरच्या बाजूने तीळ टाकायचे आणि तेही जरासे प्रेस करून घ्यायचे. काही जण पिठात सुद्धा ते घालतात पीठ भिजवताना, तरी पण चालतं. ही भाकरी आपली तयार आहे. ही आपण गॅसवर टाकूया तापलेल्या तव्यावर. ही बाजू खाली करायची. आणि वरच्या बाजूने असं त्याला लगेच पाणी लावून घ्यायचं पूर्ण भाकरीला. पाणी जास्त नाही, थोडंसं पाणी घेऊन सगळीकडे फिरवायचं. सगळ्या कडांना पाणी लागलं पाहिजे, कुठेही सुकी भाकरी राहता कामा नये. बघा, वरती लावलेलं सगळं पाणी सुकलंय. या वेळेला आपण ही भाकरी उलटी करून घ्यायची. बघा कसे तीळ छान दिसतायत वरती. आता भाकरी दुसरीकडून झाले. काही जण ही चुलीवर करताना डायरेक्ट गॅसवर चुलीवर भाजून घेतात, पण आपण तव्यावरच भाजणार आहोत म्हणून परत उलटी करायची आणि उलटण्याच्या साहाय्याने कडा कडा त्याच्या प्रेस करून घ्यायच्या.
ही बघा, ही छान भाकरी आपली फुगली, दोन्ही बाजूनी भाकरी भाजून तयार आहे.
अन्न हे पूर्ण ब्रह्म म्हणत ताटात सर्वात आधी येतं ते साधं शुद्ध दही आणि खमंग पौष्टिक तिळाची चटणी. मग येते हलकी, पचायला सोपी गरमागरम गुजराती कढी आणि घरची आठवण करून देणारी लेकुरवाळी भाजी. पोटाला आधार देणारी मूग डाळ आणि तांदळाची खिचडी, वरून छानपैकी ओलं खोबरं आणि तूप घातलेली, सोबत खरपूस बाजरीची भाकरी आणि वरून लोण्याचा गोळा. धुंदूरमासाचं खरं सुख. गोडाची सुरुवात होते ती घरगुती मऊ गुळाच्या पोळीने आणि चवीला पूर्णत्व देतो तो वरून घातलेलं साजूक तूप, सोबतच खमंग भाजलेला पापड. ही थाळी फक्त जेवण नाही, ही आहे संयम, श्रद्धा आणि परंपरेचा सादर केलेला मान. अन्न हे पूर्ण ब्रह्म आणि धुंदूरमासातील प्रत्येक घास हाच आशीर्वाद. या बदलत्या वातावरणामुळे, थंडीमुळे आपल्या वाढीव पचनशक्तीचा फायदा घेत या सगळ्या पदार्थांचा आस्वाद तुम्ही देखील जरूर घ्या. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि ह्या धुंदूरमास काळात ही स्पेशल थाळी नक्की करून बघा.